नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्व दर्शक श्रोत्यांचे यशवंत उवाच ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. संचारेश्वर श्री स्वामी समर्थ मोहोळ या गावावरून सोलापूर ह्या गावी आले तेव्हा असा कोणता भाग्यवंत भक्त होता की त्यांना प्रथम संचारेश्वर श्री स्वामी समर्थ भेटले, ते आज आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत, ऐकणार आहोत. तरी आपण सर्व दर्शक श्रोत्यांनी आजची लीला संपूर्ण बघा, ऐका व स्वामी कृपा प्राप्त करून घ्या ही नम्र विनंती करते.
संचारेश्वर श्री स्वामी समर्थ हे मोहोळाहून इसवी सन अठराशे चोपन्न पंचावन्नमध्ये सोलापुरात आले. ते जेव्हा आले तेव्हा विदेही अशा अवस्थेमध्येच ते होते. कोठेही राहावे, कोठेही बसावे, काहीही खावे, कुणी दिले तर खावे, नाहीतर उपाशीच राहावे अशा अवस्थेमध्ये ते वावरत असत. गोट्या कवड्या कधी सागरगोटेही खेळत असत. अशा विदेही अवस्थेत असलेले हे अवधूत सत्पुरुष सोलापुरातील सुप्रसिद्ध अशा शिवराय मठात येऊन थांबले. त्यावेळी सोलापुरातील शिवरायाच्या मठामध्ये सायंकाळच्या वेळी दर्शनार्थी स्त्री पुरुषांची गर्दी होत असे. त्या गर्दीमध्ये त्यावेळचे सोलापूरचे मामलेदार आप्पा टोळ हे सुद्धा होते आणि त्याच वेळेला ते सर्व फेऱ्या मारत असताना मठाच्या दक्षिण बाजूस श्री स्वामी समर्थ बसलेले त्यांना दिसले. श्री स्वामी समर्थ हे त्यावेळेला आत्मानंदामध्ये मग्न होते. शिवाय ते स्वतःशीच काहीतरी अस्पष्ट पुटपुटत होते. त्यांच्याशिवाय अन्य कुणालाही ऐकू येत नव्हते. त्यावेळेला दर्शनार्थींना असेही वाटले की हा कुणीतरी वेडा असावा. तेव्हा ते स्वतःशी गोट्या कवड्या खेळत असत, सागरगोटेही खेळत असत. त्या दर्शनार्थीमध्ये चिंतोपंत सखाराम टोळ हेही होते.
मंदिरात प्रदक्षिणा घालीत असलेले चिंतोपंत टोळ हे श्री स्वामी समर्थांकडे पाहतात. त्यांचे ते दिव्य तेजस्वी स्वरूप पाहून मनातल्या मनात ते विचार करतात की हे निश्चित कुणीतरी दैवी पुरुष असावेत असा ते विचार करतात. असा विचार करत असतानाच श्री स्वामी समर्थ सर्व साक्षी श्री स्वामी समर्थ हे म्हणतात की आम्ही दिव्य पुरुष असो अथवा नसो, तुला त्याच्याशी काय कर्तव्य आहे, तू आल्या वाटेने चालत राहा. तेव्हा चिंतोपंत अतिशय आश्चर्यचकित होतात. त्यांना आश्चर्याचा प्रचंड धक्का बसतो आणि ते विचार करू लागतात की हे निश्चित कुणीतरी मनकवडे असावेत, त्याशिवाय त्यांना हे कळणार नाही. त्याच वेळेला श्री स्वामी समर्थ मात्र एखादा चाबूक कडाडावा त्याप्रमाणे म्हणतात की आम्ही मनकवडे असो अथवा नसो, त्याला तुझ्या त्याला त्याच्याशी तुझे काय कर्तव्य आहे, तू तुझ्या आल्या वाटेने चालत राहा. आता मात्र चिंतोपंतांच्या आश्चर्याला पारावार राहत नाही. त्यावेळेला त्याला श्री स्वामी समर्थांच्या दिव्यत्वाची प्रचिती येते. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती ह्या नियमाने चिंतोपंत टोळ श्री स्वामी समर्थांच्या चरणदर्शनासाठी त्यांच्या जवळ जातात, त्यांचे दर्शन घेतात आणि अतिशय विनम्र भावे त्यांना विचारतात की स्वामी महाराज, आपण आमच्या घरी चलावे. तेव्हा श्री स्वामी समर्थ फक्त चिंतोपंताकडे पाहत स्मितहास्य करतात. त्या दरम्यान चिंतोपंत टोळांना दहा वर्षापूर्वीचा प्रसंग आठवला. तेव्हा म्हणजे अठराशे शेहेचाळीस साली पंढरपूरच्या गोपाळबुवांनी मामलेदार चिंतोपंत टोळांना देण्यासाठी चिंतोपंत टोळांच्या नगदी कारकुनाजवळ एक पत्र दिले होते आणि त्या पत्रातला मजकुराचा सारांश असा होता की काही दिवसाने तुझी एका सत्पुरुषाशी भेट होणार आहे. तो मजकूर आठवून आणि श्री स्वामी समर्थांसारख्या दैवी पुरुषांना भेटून त्याचा प्रत्यय मामलेदार चिंतोपंत टोळांना आला.
संचारेश्वर श्री स्वामी समर्थ सोलापूरला आले तेव्हा तेथील तात्कालीन मामलेदार चिंतोपंत सखाराम टोळ यांच्याशी स्वामी समर्थांची प्रथम भेट झाली व ह्याच चिंतोपंत टोळांसंबंधीची आणखी एक लीला आपण पुढच्या गुरुवारच्या भागामध्ये बघणार आहोत, ऐकणार आहोत. व आजची लीला, श्री स्वामी समर्थांची आजची लीला आपणा सर्वांना कशी वाटली तेही आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा व पुढच्या गुरुवारचा भाग बघायला विसरू नका ही नम्र विनंती करते.